नमस्कार मी पंजाब दत्क आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वदूर असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला लक्षात द्यायचा फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ते पट्टामध्ये त्या नाशिक पर्यंत त्या सहली राहणार आहेत म्हणून हे लक्षात द्यायचं तिकड तिकडला पाऊस मात्र चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भात बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सर येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेत राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उजनप सरीव सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला उद्या तेरा देखील थोडा येणार आहे पण सर्व पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पर्यंत काही भागाला तोडून देणार आहे म्हणून हा लक्ष फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हाजिरी असणार आहे म्हणून हिला त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडंफार असणार आहे म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त ना, काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जून पासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे सर्वदूर पडणार नाही ना म्हणून ही अंदाज लक्षात येतो राज्यामध्ये आता ही जी वारं चालू आहे ती काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मध्ये आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालो कोकणात मध्ये सातारा सांगली कडला का काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिक पर्यंत शिंदे नाशिकपर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतं आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र जे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलढाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ